आमच्या भाऊ बहिणींना तर भाऊ बहीण आता आलो बघा इकडे इथं. काय पाणी पिते या.
काय भावा बहिणीला पाणी पिते चाललंय लागलंय मला.
भाऊ बहिणींना आता तिथनं आता इथं आलो बघा. आज मुक्काम आहे बघा आपली ते का नाही एवढं आहे तिच्या घरी भाऊ बहिणींनो. आज इथं मुक्काम आहे. तर बघा आम्ही तिकडं आता आम्ही यांच्या घरी चाललोय दाजीच्या. आपल्याला चक्करला येते म्हणून थांबलो आहे.
हा.
चक्करात या.
लहान गाडी यायचं म्हणजे भावा बहिणीनं
सोपं ना भाऊ बहिणींनो.
तब्येत काय ठीक नाही अजून माझी.
भाऊ बहिणी प्रवास लय लांबचा आहे ना, प्रवास पण लांबचा आहे. काय नाही काय नाही भाऊ बहिणींनो, काय आता करायचं. तिकडं जायचं थांबलं तरी बाबा बहिणी काय होतं आता मी गाडीचं हान म्हणजे चालवतोय ना, त्यामुळं काय कराय घाण कचरा ते डोळ्याला जातो डोळ्यात भाऊ बहिणी.
तिथं लय फुफुटा होता ते तुमच्या डोळ्यात गेला तर माझं डोळं गच भरले तर कशाचे चालले होते.
चष्मा तर लावला का ना का डोळ्याला होत नाही चष्मा लावल्यावर.
तर भावा बहिणीनं मस्त पूनम राह म्हणली, आई परत तुला जास्त कमी काय झालं तर सारखं आम्ही कसं यायचं लेकरं बाळ सोडून हे. तर म्हणलं जाते पूनम मी, वाटतंय म्हणलं थोडं थोडं बरं जाते. काय करायचं तिच्या माग तिचं लेकरं बाळ आणि का आपलं तरी तिनं घालावं दवाखान्याला ह्याला पैसे. जाता जाता म्हणले दवाखान्यात नाही. मग जाताना आम्हाला लय उशीर झाला. दवाखान्यात सगळं चेक केलं, बीपी, शुगर आणि रक्त, लघवी सगळं चेक केलं. आपल्याला आधीच गोळ्या दिलत्या त्या बीपीच्या आणि शुगरच्या, त्याने वाईट कमी आणतं. परत ते दोन ताप बी झालता वाटतं.
नाही आता सात आली ना.
गोळ्या. हा, मग आता त्या गोळ्याने ह्याने वाईट बरं वाटत होतं, पण अजून काय क्लिअर बरं वाटाना भावा बहिणींना मला. चांगलं मला बरं वाटावं तुमच्या आशीर्वादाने, ही चांगली व्हावी. मग अनेक जाईन मी पूनमकडे भेटायला. पूनम ती मला म्हणली आता तू कशाची येते लवकर. नाही नाही म्हणलं येईन आता.
म्हणलं मला येऊ वाटलं की पाहुण्यांना फोन करेल, मग मला ते घेऊन येते आता.
आता भाऊ बहिणींना मी आईला म्हणलं होतं तिकडंच म्हणलं थांबतो आपलं. आता मी आता माझं काम भाऊ बहिणी चालू आहे ते, तर मला यायचं फोन सारखंच कुठं आहे न्यायचं कधी म्हणून. भाऊ बहिणी आईला म्हणलं होतं मी तिकडं थांब, मी परत त्याला इकडे तिकडे येईल. आई म्हणजे नको मला पण यायचं आहे घरी. तर मग का तर मग काय आपल्या हाय हाटाला पिटली. त्याला म्हणलं समजा थांबलं नाही ते, त्याला म्हणलं चल मग घरी.
आता बाबा बहिणीनं मग म्हणलं होता मी कामाला जाईन, मी हे करेन, पण आले म्हणलं कोणाच्या जेव्हा जायला कसा जाईल कामाला ना, रोजच कोणा वडापाव रोजच खायचं का? म्हणलं येते हळूहळू.
बसले भावा बहिणीने तर आईला जरा गाडीवर फिरायला लागलं म्हणली गारगार, तर म्हणलं की चालतंय थोडं थांबू.
बसली आता गाडीवर उतरून जरा पाणी पिले, गार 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 करतंय.
पाणी आहे का ग?
हा नाही नाही, पाहुण्यांना म्हणलं थांबा ना, योगिताला बी हात केला की थांबवा म्हणलं माझा हाय की.
पाणी आहे? पाणी आहे का प्यायला? पाणी
तर अजून किती लांब जायचं योगिता अजून?
अजून बरंच लांब आहे.
खरं बाबा
तिकडे जर जायचं म्हणलं असतं ना भावा बहिणीनो माहेरला लय उशीर झाला असता. काय तिकडे तुमचं दाजी उभा राहिलं, तिकडे पिशव्या टाकल्या त्या ह्या अशा स्कूटीवर. त्या आव्याच्या गाडीवर काय झालं मला बसायलाच येईना नीट नाटकं, पाय ना पाय माझ्या पायाला पायाला ते रुतायला लागलं काय ते स्टँड मैदाळ. दाजी उभा राहिले ते. पण काय करमतंय काय?
करमाना काय, करमाना काय म्हणून मला घर सोडू वाटत नाही.
तर म्हणा काय भावा बहिणीनं पुरे सोडून आलोय तर
पोरे पण म्हणत होत्या आई आई नको जाव, आई नको जाव, तरी मी तशीच आले.
जाऊ नको म्हणत होते आया, जाऊ नको अगं, जाऊ नको अगं.
शिवण्या म्हणत होती आई नको की ग जाव, नको की जाव. पिलो बी म्हणत होती, अपूर्वा बी म्हणत होती की आई मी पंचमीला लय भारी तुझ्या हाता मेहंदी काढते, नको की जाव आई, नको की जाव.
मी ते कसले काढले बाहेर
ही का तिनं मेहंदी झोपली होती मी, मला म्हणली की आई तुझ्या हातावर मी मेहंदीच काढणार, मेहंदीच काढणार. तर म्हणलं नको बाळा माझ्या हातावर कशाला मेहंदी, मला बरं वाटाना. म्हणलं कशाला मेहंदी काढते या. तरी काढली तिने बरं का तशीच मेहंदी. म्हणजे असू दे आई चांगली दिसती मी काढते मेहंदी.
आणि आता म्हणली आणि काढणार मेहंदी, आणि पंचमीला तुला मेहंदी काढते हे करते. म्हणलं नको बाळा, मला बरं वाटायला लागल्या. म्हणलं मी म्हणलं आईचं बी दुखतं ही, म्हणलं अनेक माग ही टेन्शन तिच्या डोक्याला.
हिला राहा म्हणलं होतं बरं का भाऊ बहिणींनो. हिला काय म्हणलं होतं की राहा तू तिथं, तुला बरं वाटस तोपर्यंत. कारण की तिला तुम्हाला सांगते, कधी तुला डॉक्टरनं बोलावलं होतं परत हे श्रीगोंद्याच्या?
ते गेल्याबरोबरच गोळ्या हे घ्यायला लावलं होतं आणि त्या गोळ्या संपल्याच्या नंतर 5 दिवसांनी बोलावलं.
होय, आणि हे लिमगावच्या डॉक्टरनं?
लिमगावच्या डॉक्टरने 10 दिवसांनी बोलावलंय.
होय ना?
हा.
Bye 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 bye. दना दना चालतंय रोड ST.
आता नेमक्या दोन्ही डॉक्टरांच्या गोळ्या मी खाते तर नक्की
दोन्ही डॉक्टरच्या गोळ्या खाय सांगितलं तुला पण डॉक्टरांनी?
आता ही डॉक्टर म्हणलं ही बी गोळ्या खाणं, मी म्हणलं ह्या मग रद्द करू का खायच्या गोळ्या, म्हणजे ते सरकारी दवाखान्यातल्या दिलेल्या डॉक्टरनी.
हा. हम्म.
तर ती म्हणलं ह्या पण खायच्या आणि ह्या बी. आता म्हणलं इतक्या गोळ्याने कशा खाऊ, गोळ्या तरी थोड्या आहेत,
हो, मोबाईलच लांब जातो ह्यानं. हो, वाऱ्यानं.
गोळ्या तरी थोड्या आहेत का भावा बहिणींनो, लय लय मोठाल्या आहेत आणि गोळ्या एकदम 6 खायच्या गोळ्या म्हणल्यावर कसं काय व्हायचं. ते गोळ्याने बी लयच आवश्यकता पण आल्यावाने मला तर वाटायला लागलं. 6-6 गोळ्या खायच्या त्या एका टाइम. परत ती बाटली दिली ती 2 टाइम प्यायची. आता पिते त्यातून आता काय.
आता ह्या 10 दिवसाने गेल्यावर परत अजून शुगर बीपी चेक करायचं,
हा
किती कंट्रोल मध्ये आहे का काय आहे का कायम गोळ्या चालू ठेवायला लागतात काय.
काय माहिती आता कसं आहे. पण आप मला कधीच वाढलं नव्हती शुगर.
कधी वाढले नाही माहिती, चालू व्हायचं म्हणलं ती एकदमच अशी वाढते बाई. पण तिला काय आम्ही चहाही दिलाच नाही भावा बहिणींना, चहा तिला दिलाच नाही अजिबातच.
चहा तर मी पेलीच नाही आजार आजारी पडल्यापासून चहा तर पेलीच नाही.
पिले नाही म्हणजे मग चालचूळ करायचीच प्यायला.
मला चहाशिवाय करमत भावा बहिणीनं चहाशिवाय मला करमतच नाही. मला जेवाय नसलं तरी चालतं, पण मी कामाला ही जायचे म्हणल्यावर कसं चहा पिऊनच जायचे आपल्या. ती बी लय थोडाच प्यायची नॉर्मल चहा, आणि चहा पितच नाही. पण आपला थोडा तेवढाच जीवाला आधार म्हणून पिऊन जायचे चहा मी. आता असं 4 वाजता नाही ही नाही, परत कोणी दिला तरी बी चहा पित नव्हते मी, नको म्हणायचे.
चहा पिणाऱ्याला बी शुगर वाढते ना पिणाऱ्याला बी शुगर वाढते. आता मी तर अजिबात चहा पित नाही, कसलाच चहा पित नाही मी. कधीतरी कधीतरी मूडवरचं काम असतं माझं. कसं वाहना वाहते ते.
जांभळ्या काय लागल्यात मला, झोप झोप वाटतंय अंगावर घेऊन.
वातावरण कसं काय भाऊ बहिणीन पण एवढं वाहन इष्ट्याने मोठ्या मोठ्या गाड्या. आता आम्ही तर बसल्या बसल्या पाच सहा इष्टा गेल्या बाया, आहे का नाही ग?
हम्म.
पाच सहा इष्ट गेल्या, पाच सहा बसले बसले.
आपल्याला एसटीनं जायचं म्हटल्यावर लवकर यायचं सुद्धा नाही ते. ते काय आले आणि गेले.
मग अजून एक आलीच इष्टी. बाई, इष्टीनं हलायचं म्हणल्यावर किती लवकर हलावं लागतं. युग आहे आपलं, घरच्या गाड्या आहे त्या म्हणून. तरी दोन दुपार झाली होती आम्हाला, 2 वाजले होते हलायला. हक मोबाईल, हक मोबाईल, वाऱ्याला लटपट करतोय मोबाईल. होय.
हा, लटपट करतोय.
तर चला भावा बहिणींनो, आईला जरा बरं नव्हतं, म्हणजे असं चक्कर आल्यासारखं होतं म्हणून थांबलो होतो आम्ही.
वार.
या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.